श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 12वा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अध्याय 12वा श्रवण रहस्य, बहुलेचा उद्धार, भस्मासुरवध. श्री गणेशाय नमः. लहान थोर, अबालवृद्ध, स्त्री पुरुष सर्वांनी शिवकीर्तन अत्यंत आवडीने व प्रेमाने ऐकावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही त्याचे जगणेच व्यर्थ. शिवकथा सांगणारा वक्ता गुरुसमान असतो. त्याला आदराने वंदन करावे. वस्त्रालंकार व दक्षिणा देऊन त्याचा सन्मान करावा. शिवकीर्तन ऐकताना जागरूक असावे आणि नम्रतापूर्वक श्रवण करावे. पुराणकथांचे श्रवण केल्याने अंगी भक्ती आणि वैराग्य बांधते. मनास अनुताप होऊन ते शुद्ध होते. बहुलेचा उद्धार. श्रवण भक्तीचे महत्त्व विशद करणारी एक कथा सुतांनी सांगितली. दक्षिणेकडे बाष्कल नावाचे एक गलिच्छ गाव होते. तेथील सर्व लोक अनाचारी, व्यभिचारी, नीतिमत्तेची जराही चाड नसलेले व धर्म सोडून दिलेले असे होते. त्या गावात विदुर नावाचा एक कामलोलूप ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी बहुला ही सुद्धा व्यभिचारिणी होती. एके दिवशी ती आपल्या जाराशी एकांतात रममाण झाली असता विदुराने तिला पकडले. जार पळून गेला. विदुराने बहुलेला पुष्कळ मारले. ती संतापून नवऱ्याला म्हणाली, तू वेश्येकडे जातोस, मग मी जारकर्म केले म्हणून काय बिघडले? विदुर म्हणाला, या जारकर्मातून मिळालेले सर्व धन तू मला देऊन टाक. पत्नीने नकार देताच त्याने तिला मारझोड करून तिच्या अंगावरचे सर्व दागिने, घरातले द्रव्य घेतले आणि ती सर्व संपत्ती आपल्या आवडत्या वेश्येला देऊन टाकली. त्या वेश्येने ते द्रव्य, अलंकार आपल्या प्रियकराला देऊन टाकले. विदुर आणि बहुला यांचे जीवन पापकर्मे करण्यातच व्यतीत झाले. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला कुंभीपाक नरकात घालून त्याचा अतोनात छळ केला. त्यानंतर त्याला फारच भयंकर पिशाच रूप प्राप्त झाले. तो विंध्य पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात संचार करू लागला. तो तहानभुकेने व्याकुळ होऊन अरण्यातून फिरायचा. अंगाला आळोके पिळोके द्यायचा. झाडाच्या फांदीवर स्वतःला उलटे टांगून घ्यायचा. अशा प्रकारे तो विदुर ब्राह्मण आपल्या पापकर्माची फळे भोगत होता. बहुला विधवेचे आयुष्य कंठू लागली. तिला एक मुलगा होता, पण तो कोणापासूनच हे तिलाच माहीत नव्हते. काही दिवसानंतर शिवरात्रीच्या पर्वकाळी ती यात्रेकरूंसमवेत गोकर्ण क्षेत्रास गेली. तेथे लोकांबरोबर बहुलेनेही स्नान केले. महाबळेश्वराचे दर्शन घेऊन ती पुराण ऐकण्यास बसली.
जारकर्म करणाऱ्या स्त्रीला नरकात टाकून यमदूत किती भयंकर यातना देतात ते पुराणिक बुवा वर्णन करून सांगत होते. ते ऐकून बहुला घाबरली. आपली पापकर्मे आठवून पश्चातापाने रडू लागली. तिची अवस्था बघून पुराणिकाला दया आली. त्याने सांत्वनपर शब्दांनी तिला धीर दिला. आपण केलेली सर्व पापकर्मे तिने पुराणिकाला रडत रडत कथन केली व पुढे म्हणाली, गुरुजी, या दुष्कृत्याबद्दल यमदूत मला अनंत यातना देतील. त्या दुःखाच्या कल्पनेने माझ्या अंगाचा थरकाप होत आहे. आता मी कोणाच्या आश्रयास जाऊ? कोणाचे पाय धरू? पुढे ती पुराणिकाला म्हणाली, तुम्ही मला गुरुस्थानी आहात. मला मार्ग दाखवून माझा उद्धार करा. तो पुराणिक ज्ञानी असल्याने त्याने बहुलेला नमःशिवाय या मंत्राचा उपदेश केला. तिला शिवमंदिरात शिवलीलामृत कथा सांगितली. तिने अत्यंत आदराने तो ग्रंथ श्रवण केला. अन्य ग्रंथही ऐकले. सत्संगतीने विरक्त होऊन तिचा मोह गेला. चित्तातील उद्वेग नष्ट झाला. नामस्मरणाच्या प्रभावाने तिची सर्व पापे दोष टळून गेले. जप करणे, ज्ञान होणे, मग समग्र ध्यान, मग शिवस्वरूपाचे श्रवण, त्याचेच चिंतन, अहोरात्र त्याचाच ध्यास, त्याच्याच प्राप्तीची तळमळ. साधना मार्गातील या चढत्या पायऱ्यांची फलश्रुती म्हणजे साक्षात्कार. बहुला श्रवण भक्तीने पावन झाली. अहोरात्र शिवकीर्तन करून ती मुक्त झाली. गोकर्ण क्षेत्री राहून ती जटा वाढवून वल्कले धारण करून मृगाजीन नेसू लागली. आप्तजन, घर परिवार या सर्व गोष्टींचा त्याग करून ती गुरुसेवेत रममाण झाली. या साधनेने तिची त्रिदेहशुद्धी झाली. शंकराने तिच्यावर प्रसन्न होऊन दिव्य विमान पाठवून तिला शिवलोकी नेले. एवढी पापिनी बहुला पण शिवकृपेने तरून गेली. ते पाहून 14 भुवनातील लोक थक्क झाले. शिवासन्मुख गेल्यावर तिने शिवपार्वतीची स्तुती केली. भगवतीने प्रसन्न होऊन तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने आपल्या पतीला अधोगतीपासून सोडून पावन करण्याविषयी विनंती केली. अंबेने दिव्यदृष्टीने पाहताच तिला बहुलेचा पती विंध्याचलाच्या दऱ्याखोऱ्यात पिशाच होऊन भटकत असलेला दिसला. अंबेने बहुलेला सांगितले की तुझा पती विंध्याचलावर पिशाच योनीत भयंकर दुःखात आहे. तुंबराबरोबर जाऊन तू त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे त्याची सर्व पापे जळून जातील. मग त्याला येथे घेऊन ये. जगदंबेच्या आज्ञेनुसार बहुला तुंबराबरोबर विंध्य पर्वतावर गेली. तुंबराने बलपूर्वक तिच्या पतीला पकडून एका वृक्षाखाली बांधले. पिशाच झालेल्या विदुरासमोर तुंबर शिवलीलांचे मधुर गायन करू लागला. त्या प्रभावाने विदुराला पूर्वस्मृती येऊन तो मला सोडवा, मला सोडवा अशी विनंती करू लागला. तुंबराने त्याला मुक्त करताच त्याने तुंबराचे पाय धरले व आपला उद्धार केला म्हणून बहुलेचीही प्रशंसा केली.
तुंबराने त्याला नमःशिवाय या मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्राच्या जपाने तो दिव्यरूप पावला. तेवढ्यात तेथे एक तेजस्वी विमान आले. त्यात बसून ते तिघेही शिवलोकी गेले. शिवगणांनी विदुराला सन्मानाने शिवाकडे नेले. विदुराने शंकराला वंदन केले. विदुर आणि बहुला ही उभयंता शिवस्वरूपी एकरूप झाले. शिवमंत्र, शिवकथेचे श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्षधारण व भस्मलेपन ह्यांनी आजपर्यंत किती जीवांचा उद्धार झाला हे सांगताच येत नाही. शिवमाहात्म्य असे अगाध आहे. भस्मासूर वध. सूत म्हणाले, एकदा प्रदोषसमयी शंकर आपल्या अंगाला भस्म लावीत होता. तेव्हा त्याच्या हाताला एक खडा लागला. त्याने तो बाजूला काढून खाली जमिनीवर ठेवताच त्यातून एक असुर उत्पन्न झाला. शंकराने त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. भस्मासुराने शंकराला वंदन करून काहीतरी सेवा सांगण्याविषयी प्रार्थना केली. तेव्हा शंकराने त्याला दररोज नवीन चिताभस्म आणून देण्याचे काम दिले. भस्मासूर नेमाने पृथ्वीवरील शिवभक्तांच्या चितेचे भस्म शंकराला आणून देऊ लागला. शिवमाहात्म्य. शंकराला आपल्या भक्तांच्या चितेचे भस्म अतिशय प्रिय आहे. जे भक्त नित्यनेमाने लिंगार्चन करतात, शिवकीर्तन ऐकतात, शिवव्रते करतात, त्यांच्या चिताभस्माचा तो आदराने स्वीकार करतो. स्मशानात वैराग्य प्रबळ होते म्हणून तो स्मशानातच राहणे पसंत करतो. तो मूर्त आहे, अमूर्त आहे, कामक्रोधादी षडविकाररहित आहे. असणे, जन्मणे, वाढणे, बदलणे, ऱ्हास पावणे, मरणे ह्या सहा अवस्था प्रत्येक पदार्थाला आहेत, पण शंकराला नाहीत. तो परब्रह्म आहे, शाश्वत आहे, निर्विकार आणि निर्विषय आहे. तो यश, श्री, कीर्ती, औदार्य, वैराग्य आणि विज्ञान या सहा प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न आहे. तो कर्तेपणा, नियंतेपणा, भोक्तेपणा, वैभवयुक्त असणे, साक्षीपणा आणि सर्वज्ञता या सहा चिन्हांनी मंडित आहे. तो अत्यंत शुद्ध, परिपूर्ण व चैतन्य स्वरूप आहे. भक्तांच्या रक्षणासाठी तो सगुण साकार होतो. दिलेले काम चोख करू लागल्यामुळे भस्मासूर शंकराला प्रिय झाला. पण शंकराची प्रसन्नता लाभल्यामुळे उन्मत्त होऊन त्याच्या मनात आसुरी विचार येऊ लागले. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे निर्दालन करून त्रिभुवन जिंकून घ्यावे व सर्वात प्रभावी असुराज्य स्थापन करावे असे मनोराज्य तो रचित होता. एकदा तो कपटबुद्धीने शंकराकडे गेला व म्हणाला, स्वामी, मला चिताभस्मासाठी रोज पुष्कळ हिंडावे लागते, तसेच मृत्यूचे प्रमाणही खूप कमी आहे. माझ्या नित्यनेमात खंड पडू नये म्हणून मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म होईल असा मला वर द्या. या साध्या मार्गाने आपल्याला खात्रीने चिताभस्म मिळू शकेल. आपल्याबद्दल भस्मासुराच्या मनात असलेली आपुलकी पाहून भोलेनाथाने त्याला वर देण्याचे ठरवले. पार्वती, षडानन, गजानन, वीरभद्र व नंदी या सर्वांनी शंकराला हा वर देण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. पण शंकराला भस्मासुराविषयी विश्वास असल्यामुळे त्याने भस्मासुराला अपेक्षित वर दिला. शंकराच्या प्रसादाने भस्मासुराला विवेक न राहता तो गोब्राह्मण, संत, सज्जन, ऋषी यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करू लागला. त्याने भयंकर नरसंहार केला. त्याच्या भीतीने सर्व ब्राह्मण व प्रजाजन पर्वतांच्या व गुहांच्या आश्रयास जाऊन कुठेही बाहेर फिरकेनासे झाले. महावीर व पराक्रमी योद्ध्यांचेही त्यांच्यापुढे काही चालेना. भस्मासूर शंकराला चिताभस्म देण्याची सेवा विनम्रपणे करत असल्याने कैलासनाथाला त्याच्या कारस्थानांचा जराही सुगावा लागला नाही. भस्मासुराच्या पृथ्वीवरील उपद्रवामुळे ऋषी व प्रजाजन इंद्राला शरण गेले. इंद्र धास्तावून त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला व शेवटी ते सर्वजण विष्णूकडे गेले. विष्णू सर्वांना घेऊन शंकराकडे गेला व त्याने सर्व हकीकत शंकराला सांगितली. शंकर हसून म्हणाला, भस्मासुराचा मृत्यू जवळ आला आहे. तुम्ही निश्चिंत होऊन स्वस्थानी जा. तो असे बोलत असतानाच भस्मासूर अकस्मात भस्म घेऊन तेथे प्रकट झाला व त्याने तुच्छतेने मान उडवून म्हटले, आज जे येथे आले आहेत त्या सर्वांचे मी उद्याच भस्म करणार आहे. ते ऐकून शंकर क्रोधाने म्हणाला, अरे अधमा, मी दिलेल्या वराने केवढा नरसंहार केलास. माझ्याशी प्रतारणा करताना तुला जराही वैषम्य वाटले नाही. तेव्हा संतापाने भस्मासूर म्हणाला, तुझी सुंदर पत्नी मला दे, नाहीतर मी तुझे आत्ताच भस्म करतो. लगेचच भस्मासूर शंकराकडे धावला. ते पाहून शंकरही अरण्याकडे पळत सुटला. भस्मासूर त्याचा पाठलाग करू लागला. वेदशास्त्रांना ज्याचा थांग लागत नाही, जो मायारूपी चक्राचा चालक आहे, त्या सर्वेश्वराला धरण्याची वार्ता तो मूर्ख भस्मासूर करत होता. तो कैलासाचा नाथ केवळ प्रेमाने आपलासा होतो. भक्तीला वश होऊन भाविकाच्या घरी उमेसहित वास करतो. त्याला तप, बल, विद्या, धन ह्यांच्या सामर्थ्याने धरू म्हणणारे महामूर्खच होत. थोरा मोठ्यांना ज्याची प्राप्ती होत नाही तो शंभू त्या उन्मत्त भस्मासुराला कसा बरे सापडेल? शंकराने त्याला अनेक वर्षे झुलविले. शंकराची अवस्था पाहून चिंताग्रस्त पार्वतीने विष्णूचा धावा केला.
हे कमलनाभा, कमलप्रिया, शेषनयना, जनार्दना, माझ्या पतीवरील संकटाचे निरसन कर. त्याला भस्मासुरापासून सोडव. आपल्या बहिणीची आर्तता जाणून विष्णूने निरुपम सुंदर असे मोहिनी रूप धारण केले व तो भस्मासुराच्या मार्गात उभा राहिला. शंकराने एका वटवृक्षाचे रूप घेतले. धापा टाकीत आलेल्या भस्मासुराने मोहिनीला पाहताच तिच्या दर्शनाने तो पुरता हुरळून गेला. त्याच्या मनात तिला प्राप्त करण्याची अभिलाषा दाटून आली. तिला गाठून तो म्हणाला, तू माझ्या मनाला अक्षरशः मोहित केले आहेस. तू माझी हो. मला वरमाला घाल. मी निरंतर तुझे दास्य करेन. भस्मासूर आपल्या काह्यात आल्याचे मोहिनीने जाणले व ती तत्काळ म्हणाली, मी तुला नक्की वरीन, पण त्या वटवृक्षात माझे आराध्य दैवत आहे. लग्नाआधी भावी पतीसोबत तुझ्यासमोर नृत्य व गायन करीन असा मी त्या वटवृक्षातील दैवताला नवस केला आहे. म्हणून तू माझ्यासमवेत त्याच्यापुढे नृत्य गायन कर. माझ्याप्रमाणेच मुद्राभिनय, हस्तसंकेत व पदन्यास कर. ह्यात जराही चूक झाली तर ते दैवत कोपेल. त्याच्यात सर्व ब्रह्मांड जाळून टाकण्याची शक्ती आहे. भस्मासूर म्हणाला, तुझ्या प्राप्तीसाठी तू सांगशील तसे नृत्य मी करेन. भस्मासुराला आपल्या मोहपाशात अडकवून मोहिनीने तेथे वटवृक्षापाशी आणले व आपल्या दैवताला वंदन करून ती नृत्यगायन करू लागली. ते गायन ऐकून गंधर्व, किन्नर, देव अवाक झाले. मोहिनीचे नृत्य पाहून अष्टनायिकाही तटस्थ झाल्या. दोघेही देहभान विसरून नृत्य करीत होते. एका बेसावध क्षणी मोहिनीने करामत केली. आपला हात आपल्या मस्तकावर ठेवला. भस्मासुराने तसेच करता त्याला मिळालेल्या वरदानाचा शाप ठरला आणि तो जळून खाक झाला. कार्यसिद्धी होताच मोहिनीचे रूप टाकून विष्णूने चतुर्भुज रूप धारण केले. वटवृक्ष अदृश्य होऊन शंकर प्रकट झाला व हरिहर भेट झाली. देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली. शंकराने मोहिनी रूप पाहिले तेव्हा एक दिव्य घटना घडली. शंकराचे वीर्य स्खलित होऊन जमिनीवर पडले. त्याचे 8 भाग होऊन त्यातून असित, अंगार, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि संहार असे अष्टभैरव उत्पन्न झाले. हे शंकराचे अंशावतार म्हणून प्रख्यात आहेत. भस्मासुराचा वध झाल्यावर सर्वत्र आनंदी आनंद झाला. हरिहर कैलासावर येताच अंबिकेने त्यांची प्रसन्न वदनाने पूजा केली. दोघांची नावे एकत्र गुंफून स्तुती केली व त्यांच्या पराक्रमाचा गौरव केला. शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे सिंहस्थ पर्व. त्या पर्वकाळी गंगा आणि गौतमी एकत्र येतात, तसे या 12व्या अध्यायात हरिहर भेटले आहेत. ही पर्वणी साधून भाविकांनी या ग्रंथरूपी गौतमीच्या शब्दार्थरूपी पाण्यात स्नान करून पावन व्हावे.
फलश्रुती: या अध्यायाच्या पठणाने व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तू.